नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, सुप्रभात. मी प्रशांत राऊळ, Green Army. नदी सुधार प्रकल्प किंवा रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट, नक्कीच हा रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट त्याचा फक्त नदीकाठ सुधार प्रकल्प आहे, त्याबाबतचा एक व्हिडिओ आहे. खरं तर खूप दिवसापूर्वी व्हिडिओ बनवायचा होता, पण काही कारणास्तव राहून गेलं. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांनी एक पॉडकास्ट रिलीज केला होता आणि त्याला खूप त्याचा प्रसार प्रचारही झाला आणि त्याच्यामध्ये नदी सुधार कसा चांगला आहे आणि लोक कसे चुकीचे आहेत हे सांगण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न होता. पण ठीक आहे, एक प्रशासकीय अधिकारी किंवा एक सरकारी नोकर म्हणून ते एका नोकराची भूमिका बजावतात आहेत, पण एक नागरिक म्हणून आपण आपलंही काम करूया. त्यांनी मला बाकीच्या आत्ता ह्याच्यामध्ये काही बोलायचं नाही आहे, पण त्यांनी काही फॉरेन कंट्रीजमधली अत्यंत आकर्षक अशी नावं घेतली आणि त्यांनी सांगितलं की you go and see the river across the world. Shekhar Singh sir, मला फक्त एक गोष्ट म्हणायची आहे, फक्त नद्याच बघायच्या का हो तिथल्या? आज पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे त्याचं ॲज अ म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणून त्यांचे जे काय म्हणू शकतो तो बेसिक रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत ते सुद्धा करत नाहीत. ह्याची छोटी उदाहरणं सांगतो. महानगरपालिकेचं पहिलं कर्तव्य असतं स्वच्छ आणि पुरेसं पाणी देणं. आजही पिंपरी चिंचवडला एक दिवसाआड पाणी येते. दुसरी गोष्ट, स्वच्छता आणि हायजीन, क्लिनिंग आणि हायजीन मेंटेन करणं. पिंपरी चिंचवडमध्ये रोज तेराशे मेट्रिक टन कचरा निर्माण होतो आणि आत्ताच मी जे काही फेसबुक लाईव्ज आणि व्हिडिओ केले, शहरामध्ये सर्वत्र कचरा पसरलेला दिसतो. त्यामुळं कचरा हँडल करण्यामध्ये देखील तुम्ही फेल्ड आहात. त्याचबरोबर स्वच्छ हवा देण्यामध्येही आपण काय म्हणू शकतो की फेल्ड झालेला आहात. चांगले रस्ते, आत्तासुद्धा मी हे सायकलिंग करतोय, माझी सायकल दिसत असेल, रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे, मग तुम्हाला ना रस्ते देता आले ना पाणी देता आलं, ठीक आहे ना कचरा व्यवस्था देता आली. ड्रेनेज सिस्टीम आत्ता मी जिथं बसलो त्या पाठीमागच ओपन ड्रेनेज सोडलेलं, त्याचं उद्या व्हिडिओ करेन, ते करता नाही आलं. आपल्याकडे हॉस्पिटल, जे सरकारी हॉस्पिटल्स आहेत त्याची अवस्था काय आहे माहिती आहे, सरकारी शाळांची अवस्था काय होते. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब, पहिल्यांदा तुमची कर्तव्य नीट पार पाडा. म्युन्सिपल कॉर्पोरेशन ॲक्ट कधी वाचला नसेल तर तो वाचा, त्यातली प्राईम रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत ते बघा. कर्तव्य पालिकेची, आयुक्तांनी काय सुविधा नागरिकांना दिल्या पाहिजे. नगरपालिकेमध्ये गेल्या अजूनही सगळा कागदोपत्री कारभार चालू आहे. स्मार्ट सिटीमध्ये एवढा खर्च झाला, पेपरलेस तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेशन चालवता आलं नाही, तुम्हाला साध्या साध्या गोष्टी करता नाही आल्या.
आम्हाला खरं तर काही वर्षापूर्वी अश म्हणजे अभिमान वाटायचा की आपल्या देशाला किती शिकलेले हुशार I S I P S officers आपल्याला भेटतात. पण खरं सांगू का की ह्या लोकांची सगळी हुशारी किंवा हे आहे ना, हे नागरिकांच्या भल्यासाठी होतच नाही. जेवढे काय महागडे सोल्युशन्स देऊन पिळून घेता येईल महानगरपालिकांना त्याच्यासाठीच आहेत. मला भ्रष्टाचाराच्या याच्यामध्ये जायचं नाही, पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्यांची कर्तव्य, रस्ता, पाणी, स्वच्छता, कचरा, नदीचं प्रदूषण थांबवण्यासाठी जे ड्रेनेज लाईन सिटीतल्या तरी करा, नदी सुधारच्या नंतर बघू. पण ते न करता फॉरेन कंट्रीजमध्ये नद्या कशा आहेत, अरे फॉरेन कंट्रीजमधले जाऊन बघा ना स्वच्छता कशी आहे, तिथले हॉस्पिटल्स कसे आहेत, तिथल्या शाळा कशा आहेत, हां तिथले म्युन्सिपल कमिशनर्स किंवा त्याच्या पॅरलल जे काय संस्था असतील त्या कशा आहेत, ते कशा काम करतात, लोकां पब्लिक ग्रीव्हियन्सेस. ह्या नदी सुधारला सगळ्या नागरिकांचा विरोध आहे. काही तुमचे पाळीव असतील त्यांचा असेल, पण नागरिकांचा या नदी सुधारच्या याला विरोध आहे. त्यामुळं बाकीच्या भानगडीत पडू नका. पब्लिक पार्टिसिपेशन किंवा पब्लिक कन्सल्टेशन्समध्ये नागरिकांनी त्यांचा विरोध दर्शवलेला आहे. तो ऑन पेपर तुम्ही घेतला असेल नसेल माहीत नाही. जसं आत्ता बाकीचे निर्णय सरकारला रद्द करायला लागते, तसा नदी सुधारचा बाबतचा देखील निर्णय सरकारला परत घ्यावाच लागेल. नागरिकांची तशी डिमांड आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. पण व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका.